यळगुड खून प्रकरणी दोन लाखांची सुपारी पोलिसांनी केला मोठा खुलासा यळगुडमधील खून हा पंक्चरचे पैसे देण्यावरून नव्हे तर पंक्चर दुकान हडपण्यावरून झाल्याचे निष्पन्न झाल्याची माहिती डी वाय एस पी समरसिंह साळवे यांनी पत्रकार परिषदेत दिली हातकलंगले तालुक्यातील येळगुड येथे एकोणतीस रोजी पंक्चरचे दुकान चालवणाऱ्या गिरीश पिलाई याचा खून झालेला होता हा खून पंक्चरचे पैसे देण्यावरून झाल्याचे प्राथमिक तपासात पुढे आले होते पण या प्रकरणी काल आणखी चार जणांना पोलिसांनी ताब्यात घेऊन अधिक तपास केला असता त्या चौघांनी दिलेल्या माहितीनुसार पिलाई याच्या दुकान हडप करण्यावरून झालेल्या वादातून दोन लाखाची सुपारी देऊन हा खून करण्यात आल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी समरसिंग साळवे व सहाय्यक पोलीस निरीक्षण आर चौखंडे यांनी हुपरी पोलीस ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत दिली यामध्ये अजय दिलीप शिंगे तुषार उर्फ अनिकेत शामराव कांबळे आर्यन दत्तात्रय घुणके व एक अल्पवीन अशा या चार संशयित आरोपींना अटक करून त्यांच्याकडून याबाबत अजून काही माहिती निष्पन्न होते का याबाबत अजून तपास सुरू आहे अशी माहिती दिली यावेळी संशयित आरोपींना आज न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे या प्रकरणी सर्व पक्षीय नागरिकांनी निवेदन देऊन आरोपींना कडक कारवाई करून जास्तीत जास्त शिक्षा होण्याची मागणी केली आहे प्रतिनिधी शहाबुद्दीन घुडूभाई तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गिरीश पिल्लई हे नामक व्यक्तीचा येळगुड गावच्या हद्दीमध्ये जवाहर पेट्रोल पंपाच्या शेजारी असलेले त्याच्या पंक्चरच्या दुकानामध्ये खून करण्यात आला होता त्याबाबत उपरी पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद होऊन त्यामध्ये एकतीस तारखेला नचिकेत विनोद कांबळे आणि एक अल्प अल्पवयीन गुन्हेगार असे दोन जण या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेले होते सुरुवातीला या दोघांनी सदर गुन्हा केल्याची कबुली दिली होती परंतु पोलीस कस्टडीमध्ये जास्तीचा पुढील तपास केल्यानंतर यामध्ये तपासामध्ये आणखी काही बाबी निष्पन्न झाल्या ज्यामध्ये सदर खून हा अजय दिलीप शिंगे या व्यक्तीने सदर मयत गिरीश पिल्लई याचे पंक्चरचे दुकान हडप करण्याकरता त्याचे मित्र तुषार उर्फ अनिकेत श्यामराव कांबळे आर्यन दत्तात्रय घुमके नचिकेत कांबळे आणि दोन अल्पवयीन मुले यांना सुपारी देऊन त्यांच्याकडून हा मर्डर खून करून घेण्यात आल्याबाबत आत्तापर्यंत तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे सदर आरोपींची पुढील पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे आणि सदर आरोपींकडून या खुनाच्या सविस्तर बाबींविषयी तपास करण्यात येत आहे